नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाची बातमी, महत्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देतोय. अर्थात ही पुणे परिषदेकडून झालेली चूक आहे की MPSC exam घेणार आहे हे थोडंसं कळायला अवघड जातंय, पण इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर ही पुणे परिषदेकडून झालेली चूक आहे. नेमकी MPSC exam घेणार का हे मी का म्हटलेलं आहे, कारण यांनी काही उमेदवारांना मेल जे करायला लावलंय ते MPSCच्या वेबसाईटला करायला लावलंय. आता MPSCच्या वेबसाईटला जर संबंधित मेल करायचे असेल तर MPSC exam घेणार का, MPSCच्या मेलवरती पाठवायचं आहे तर MPSC exam घेणार का, हे थोडंसं काही विद्यार्थ्यांचे मला मेसेज आलेत. सो ही खरं म्हणजे प्रथमदर्शी पाहिलं की लगेच लक्षात येतं ही पुणे परिषदेकडून झालेली चूक आहे. आता ही चूक पुणे परिषदेने माझा व्हिडिओ घेऊन लक्षात घेतली तर वेल अँड गुड, अदरवाईज समोर त्यांना कळलं तर वेल अँड गुड. पण मित्रांनो ही एक्झाम IBPSच घेणार आहे. सो नोटीस त्यांनी जाहिरात काढलेली आहे, फॉर्म भरण्याची प्रोसेस IBPS करतोय, साहजिक एक्झाम IBPS घेणार. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, हा प्रश्न काही जणांनी मला विचारलं की सर मग MPSC परीक्षा घेणार का? आत्ताची गोष्ट बरं का, आत्ताची करतो मी गोष्ट. पुणे परिषदेकडून ही झाली मोठी चूक आहे. इनिशियल जेव्हा आपण तटस्थपणे पाहतो तर वाटतंय की पुणे परिषदेची ही चूक झालेली आहे आणि या उमेदवारांना कदाचित अडचण येऊ शकते. मग तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी थोडंसं प्रमोशनल ऍक्टिव्हिटी सांगतोय. TAIT 2025 ची तुम्ही जर तयारी करत असाल आणि या तयारीमध्ये तुम्हाला तुमचा स्कोर जर वाढवायचा असेल तर Ignite Academy ची टीम तुमच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात बॅच घेऊन आली आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड बॅच पूर्णतः फ्री असणार आहे, म्हणजे दोन्ही बॅचेस तुम्हाला अवेलेबल आहे फक्त 999 प्लस GST मध्ये. आणि त्या बॅचचं नाव आहे गुरु 6.0. ह्या बॅचमध्ये तुम्हाला ह्या राहिलेल्या 20-25 दिवसामध्ये प्रॉपर मार्गदर्शन आमची टीम करणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल, तुमचा स्कोर वाढेल. आणि स्कोर का वाढवायचा, कारण तुमच्या स्कोरनुसार तुमचं सिलेक्शन, तुमची निवड, तुमची नियुक्ती हवं त्या ठिकाणी, हवं त्या आस्थापनामध्ये होऊ शकते. सो तुम्हाला तुमचा जिल्हा शिक्षक म्हणून हवा असेल तर नक्की स्कोर वाढवा आणि या स्कोर वाढवण्यामध्ये Ignite Academy ची बॅच नक्कीच तुम्हाला फायदेशीर असणार आहे. त्याचबरोबर Ignite Academy कडनं तुम्हाला 16 टेस्ट सिरीज टोटली फ्री आहे IBPS पॅटर्ननुसार. आतापर्यंत 7 टेस्ट मुलांनी दिलेल्या आहेत, तुम्ही जाऊन लगेच देऊ शकता. टेस्टमधनं तुमच्या विकनेस तुमच्या लक्षात येईल, तुमचा सब्जेक्ट तुमच्या लक्षात येईल, त्यावर तुम्ही काम करत चला, पुढच्या टेस्टला मार्क वाढवत चला. या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली आहे, डायरेक्ट जाऊन जॉईन करा किंवा Ignite Academy चं ॲप डाउनलोड करून तुम्ही डायरेक्टली बॅच पण परचेस करू शकता.
चला, मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. फॉर्म भरत असताना आता मुख्य मुद्दा लक्षात घ्या काय, फॉर्म भरत असताना दिव्यांग उमेदवारांना एक प्रश्न विचारला जातो, काय? Are you person with benchmark disability of 40% and above? जर मी ते यस केलं की मी दिव्यांग आहे आणि मी यस केलेलं आहे, यस केल्यानंतर पुढचे काही प्रश्न तुमच्यासाठी मी दाखवतो. UDID number तुम्हाला टाकावा लागतो, टाईप ऑफ डिसेबिलिटी टाकावं लागतं, सब टाईप टाकावं लागतं, सब टाईप टाकावं लागतं. आणि मग इथे तुम्हाला प्रश्न विचारला आहे, are you as per P person with benchmark disability guideline eligible to use compensatory time at the time of examination? Compensatory time म्हणजे त्यांना म्हणायचं की तुम्हाला एक्स्ट्रा टाइम हवा आहे का? एक्स्ट्रा टाइम कुणाला दिला जातो? असे दिव्यांग ज्यांना लिहिण्याचे लिमिटेशन्स आहेत, मग त्यांना स्क्राईब पण दिला जातो. मग पुढे परत प्रश्न असा विचारलाय, are you suffering from cerebral palsy and your writing speed is affected? Yes केलं की तुम्हाला कंपेन्सेटरी टाइम आणि तुम्हाला काय मिळतंय, तुम्हाला रायटिंग हँड अफेक्टेड असेल तर तुम्हाला इथे स्क्राईब पण मिळतो, तुम्हाला स्क्राईब पण इथे मिळणार आहे. बघा, स्क्राईब पण मिळणार. मग आता दिव्यांग उमेदवारांना एक्स्ट्रा टाइम आणि स्क्राईब जर हवा असेल, म्हणजे लेखनिक म्हणतो आपण त्यांना, तर हा कसा मिळू शकतो आपण? मग त्या संदर्भात MSCEच्या वेबसाईटवरती त्यांनी एक नोटिफिकेशन दिलेलं आहे. आता ते नोटिफिकेशन तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला कळून जाईल की हे काय गडबड आहे. बघा, दिव्यांग उमेदवारांसाठी नोटीस काय दिली त्यांनी थोडक्यात समजून घेऊया. मी तुम्हाला डायरेक्टली लाईव्ह डेमो देतो. तुम्ही वेबसाईटला गेलात, ही वेबसाईट आहे mscpune.in. ह्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला इथे समोर दिसेल शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी TAIT 2025. यावरती क्लिक केल्यानंतर वरतून 3 नंबरचा पॉईंट बघा, हा दिव्यांग उमेदवार लेखनिक व अनुग्रह कालावधीबाबत मार्गदर्शक सूचना व प्रपत्रे, यावरती क्लिक केलं तुमच्या समोर ही PPT PDF open होते. आता या PDF मध्ये त्यांनी बघा वरती हेडिंग तर दिलेली आहे. काय हेडिंग आहे? महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025, दिव्यांग उमेदवार लेखनिक व अनुग्रह कालावधीबाबत मार्गदर्शक सूचना. एवढंच त्यांनी फक्त MPSCच्या पोर्टलवरनं किंवा MPSCची PDF मधनं एवढी जागा फक्त रिप्लेस केली, बाकीची ॲज it is ठेवलेली आहे. म्हणून प्रश्न उपस्थित होतो की MPSC exam घेणार का, एवढंच बदललंय त्यांनी. मग आता खाली काय झालंय बघा, तुम्ही खाली आल्यानंतर 3.3 नंबरचा जो पॉईंट आहे त्याच्यावरती गेलो आपण. बघा, हा 3 नंबरचा पॉईंट आहे ह्या PDF मधला, लेखनिक व अथवा अनुग्रह कालावधीकरिता पूर्व परवानगी घेणे. मग यामधला पॉईंट तुम्ही जर बघितला तर त्यांनी 3.2 काय सांगितलं तुमच्या समोर आहे. बघा, हा 3.2 आहे. आता नीट समजून घ्या त्यांनी काय दिलं याच्यामध्ये. बघा, परीक्षेच्या वेळी लेखनिकाची अथवा अनुग्रह कालावधीची आवश्यकता असल्याबाबत जाहिरातीस अनुसरून ऑनलाईन पद्धतीने ऑनलाईन अर्ज सादर केल्याच्या दिनांकापासून 7 दिवसांच्या आत सोबतच्या विहित नमुन्यामध्ये आयोगाकडे, आता आयोग काही एक्झाम घेणार तरी पण सांगता आयोगाकडे बरं ठीक आहे, आपण पुणे परिषदेला काही काळ आयोग समजूया. आयोगाकडे विनंती अर्ज करून लेखनिक अथवा अनुग्रह कालावधीची आवश्यकता असल्याबाबत स्पष्ट मागणी करणे आवश्यक आहे. विनंती अर्ज, आता हा मुद्दा बघा, विनंती अर्ज काय सांगितलंय, टपालाद्वारे किंवा preexamination@mpsc.gov.in या ईमेलवर पाठवण्यात यावं. आता तुम्ही हा ईमेल ID कोणाचा आहे बरं, कोणी पण सांगेल mpsc.gov.in MPSCचा मेल ID आहे. याच्यावरती शिक्षक भरतीच्या टेटच्या एक्झाम संदर्भात दिव्यांग उमेदवारांनी लेखनिक आणि एक्स्ट्रा टाइम घेण्यासाठी मेल करावा असं ते सांगताय. आता हे योग्य आहे का? अरे कॉपी तर करावी, पण कशी करावी, ऍटलिस्ट रुचली पाहिजे, पचली पाहिजे ना. ते वेबसाईट MPSCचं PDF घेतलं आणि त्याला वरती हेडिंग बदललं, बाकी तसंच ठेवलं तुम्ही, चुकीचं आहे. आता दिव्यांग उमेदवारांनी जर समजा म्हटलं चला ठीक आहे MPSC ला पाठवलं, पाठवून देऊ आपण. अरे MPSC ला पाठवण्याचा उपयोग होईल का तुम्हाला? पुणे परिषदेकडे याचा डेटा असेल का? MPSC ला त्यांचे कामं कमी आहेत का? त्यांचे इतके रिझल्ट पेंडिंग आहेत, तुमचं दिव्यांग सर्टिफिकेट त्यांना पाठवून काय करतात ते, काय ऍक्शन घेतली याच्यावरती? गडबड गोंधळ आहे, लक्षात घ्या मी काय सांगतोय. सो ही झालेली मोठी चूक आहे पुणे परिषदेकडून. याच्यावरती मी व्हिडिओ घेतला असता, दिव्यांग कोणाला कोणाला अलाउड आहे, कसा फॉर्म भरायचा कसं, त्याच्यावरती माझा व्हिडिओ PPT ready आहे माझे, तुम्हाला पूर्ण माहिती मी देऊ शकतो. ऑलरेडी मी घेतलेले भरपूर व्हिडिओ दिव्यांगांबाबत. पण आता ही चूक झाली, ही चूक पुणे परिषदेने लक्षात घ्यावी आणि ती बदल करावी. बरं, हा एक बदल झाला, चूक झाली. आता त्यांनी पाठवायला लावलं, हे तुम्ही बाय पोस्ट पण पाठवू शकता. म्हणजे बाय पोस्ट पाठवायचं कुठे पाठवायचं याबद्दल त्यांनी जे सांगितलंय, जे ह्या PDF मध्ये त्यांनी सांगितलंय त्याचा ऍड्रेस त्यांनी दिलाय का? त्याचा ऍड्रेस मात्र बाय पोस्ट करण्यासंदर्भात तसा काहीही ऍड्रेस संबंधित विद्यार्थ्यांना त्यांनी कळवलेला नाहीये. मात्र मेल ID त्यांनी कळवलाय की ह्या मेलवर तुम्ही मेल करा असं त्यांनी सांगितलंय, पण ऍड्रेस त्यांनी दिलाय का याच्यामध्ये? तर ऍड्रेस त्यांनी दिलेलाच नाही. बघा ऍड्रेस तुम्हाला भेटत नाही, बाकीची सगळी माहिती त्यांनी दिली आहे. बघा ही प्रति आयुक्त महाराष्ट्र राज्य परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुणे. आता कोणाला पाठवायचं त्यांनी हे दिलंय, इथे दिलंय हे, पण मेल आता बरं मला सांगा तुमच्यापैकी किती जण मेल करणार आहे? 99% मुलं मेलच करणार आहे. By hard copy by post पाठवणार का आपण? नाही. सो मग हे जे पाठवायचं आहे तुम्हाला, मग हे तुम्ही कसं कन्सिडर करणार, ते MPSCच्या वेबसाईटला कसं पाठवायचं? हे चुकीचंच आहे. आता हे जे अर्ज करायचा, अर्जाबद्दल त्यांनी बरोबर दिलंय, कोणाला पाठवायचं त्यांनी सांगितलंय प्रति पुणे परिषदेच्या नावाने पाठवलं हे सांगितलं त्यांनी. मात्र जे मेल करायचा आहे तो मेल कुणाला करायचा हे मात्र त्यांनी सांगितलेलं नाही. बघा इथे पण कसा बदल करून दिला MPSCच्या जागेवरती, मात्र तिथे असा काही बदल त्यांनी केलेला नाहीये. मग हा एक गोंधळ आहे. सो मेल कुणाला करायचा आहे, आता माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी PDF खरं म्हणजे लिखित स्वरूपात द्यायला पाहिजे. आता मी जर ओरळीत सांगितलं तरी चुकीचं ठरेल, पण मी ओरळीत सांगितलं तर ते यजू पवित्र 2025 किंवा त्या संदर्भातला मेल ID त्यांनी जनरेट करावा आणि त्याच्यावरती मागवावं. ही दिलेली माहिती जी त्यांनी पाठवली आहे मी तुम्हाला परत दाखवतो. तुम्ही वेबसाईटला जर गेलात तर वेबसाईटवरती शिक्षक अभियोग्यता इथे 3 नंबरचा पॉईंट आहे, इथे क्लिक करा. तुमच्यासमोर हे जे ओपन होतंय यामध्ये 3.2 नंबरचा पॉईंट त्यांनी MPSCच्या वेबसाईटला पाठवा असं सांगितलं आहे. मग काही क्षणी असं वाटतं ही एक्झाम MPSC घेणार आहे का, काही क्षणी असं वाटतं, पण MPSC घेणार नाही आहे, IBPSच घेणार आहे. फक्त ही पुणे परिषदेकडून झालेली चूक आहे. याबाबत पुणे परिषदेला मेल पण मी केलेला आहे, तुम्ही पण सगळ्यांनी मेल करा. मेलवर त्यांना स्पष्ट सांगा की बाबांनो अशा चुका आमच्याकडनं झाल्या कॉपी करण्यामध्ये, तुम्ही आम्हाला दंड करता, तुम्ही कॉपी केलेला आहे पण पेस्ट मात्र तुम्हाला जमलेलं नाही आहे. सो हा मेल ID बदल करून परत एकदा ते पाठवा, म्हणजे मुलांना पण कळेल की काय गडबड झाली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम मात्र तुमची IBPSच घेणार आहे, MPSC घेणार नाहीये. MPSCचा काहीही संबंध नाहीये. हे प्रसिद्धीपत्र एकदा व्यवस्थित बघून घ्या. आणि जे विद्यार्थी TET 2025ची तयारी करताय, दिव्यांग उमेदवारांना मी खाली एक सेपरेट व्हिडिओ घेतो तुम्हाला, कोण दिव्यांग त्यांना एक्स्ट्रा टाइम आणि लेखनिक मिळतो, कोणते दिव्यांग आहेत ज्यांना हे घेण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, कोण पात्र आहे, हे कुठे पाठवायचं, कोणाला पाठवायचं, किती दिवसात पाठवायचं, तो अर्ज कसं करायचा, हे सगळं डिटेल्स मी तुम्हाला देतो. मात्र हे एक महत्त्वाची बातमी होती, म्हणजे महत्त्वाची चूक आहे म्हणूया आपण त्याला, महत्त्वाची चूक म्हणतो मी त्याला. सो ही लक्षात घ्या आणि तयारी करत असाल तुम्ही तर लगेच ही TET 2025ची बॅच लगेच जॉईन करा. तुम्ही कुठेही कोर्स केला असेल, अभ्यास झाला असेल, कोणाची बॅच जरी केली असेल तर तुम्ही बॅच जॉईन करा. फार कमी फीमध्ये 1100 रुपयामध्ये ही बॅच आहे तुम्हाला, तेवढीच फी तुम्हाला फॉर्म भरायची पण आहे. सो नक्कीच याचा फायदा तुम्हाला होईल. या बॅचमध्ये रेकॉर्डेड बॅच पण तुम्हाला फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. आत्ताच गुरु 6.0 ची बॅच तुम्ही जॉईन करा. या बॅचवर तुम्हाला टेस्ट सिरीज टोटली फ्री आहे, 500 टेस्ट सिरीज फ्री. बघा ह्या सगळ्या टेस्ट सिरीज आहे. 24,000 प्रश्नांचा सराव तुम्हाला या टेस्टद्वारे होणार आहे. आणि या परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला Ignite Academy चे काही पब्लिकेशन्स आहे, ही बुक्स अवेलेबल आहे. ही बुक्स पण घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता. त्यासाठी Ignite Academy चा ॲप डाउनलोड करा. काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे 8888996116, ह्या नंबरला कॉल करून आपण विशेष माहिती घेऊ शकता. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.